कैलास नागरे यांच्या कुटुंबियांची सांत्वनपूर्वक भेट घेतलेली आहे. काय नेमक्या भावना आहेत?
एक आदर्श शेतकरी असलेले कैलास नांगरे, एक नाविन्यपूर्ण शेती करणारे कैलास नांगरे यांना आत्महत्या करावी लागते, हे दुर्दैव आहे आपल्या महाराष्ट्राचं, या भागाचं. कारण यांची मागणी जी होती, खडकपूर्णा प्रकल्प जो इथे आहे, या खडकपूर्णाच्या माध्यमातून चौदा गावांना पाणी मिळावं. आता याच्यात नियम कायदे मलाही माहिती आहे, परंतु त्यांनी काय खडकपूर्णाचं धरणाचं पाणी कोणासाठी राखीव असेल, हे राखीव पाणी मागितलेलंच नाही आहे. जे ओव्हरफ्लो होतं, वाया जातं, ते पाणी मागितलेलं आहे. आणि एकशे दहा मीटर फक्त काम करायचं. कोणीतरी अधिकाऱ्याने मिसगाईड मान्य मुख्यमंत्र्यांना केलेलं आहे. एकशे दहा मीटरची चारी करणं एवढंच काम आहे आणि त्यासाठी जागा, भूसंपादन, कोणताही खर्चसुद्धा नाही आहे. आणि मला वाटतं या कारणावरून एक शेतकरी, एक तरुण आत्महत्या करतो, हे आपलं सगळ्यांचं दुर्दैव आहे. निश्चित परिवार, मुलं आहेत, छोटे छोटे मुलं आहेत, हुशार मुलं आहे, परिवार आहे, वडील आहे, पत्नी आहे, या सगळ्यावर जो दुःख पडलं, मला असं वाटतं दुःख तर कोणी कोणाचं वाटून घेऊ शकत नाही. परंतु एक भेट देण्यासाठी आम्ही शिवसेना पक्षाच्या वतीनं माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांच्या आदेशाने आज आलेलो. शिवसेना पक्षाच्या वतीनं जी काय शक्य आहे ती मदतसुद्धा आम्ही या कुटुंबियांना दिलेली आहे. परंतु तेवढ्यापुरतं ते काही करणं ते तर सगळ्यांची जबाबदारी. परंतु सगळ्यात आधी कैलास नांगरेंच्या ज्या भावना होत्या, पाणी, मला वाटतं एक सिंचनाचा विषय या महाराष्ट्राचा सरकार तर मोठ्या मोठ्या घोषणा करतो. एकीकडे विदर्भामध्ये शा अठ्ठ्याहत्तर हजार कोटीचा प्रोजेक्ट, एकीकडे मराठवाड्यात शेहेचाळीस, प्रत्यक्षात कुठंच काही नाही आहे. प्रत्यक्षात ह्या सिंचनाचे प्रकल्प कागदावर आहे. जुने साठ साठ दो एकोणीसशे साठचे, सदुसष्टचे, सत्तरचे प्रकल्पसुद्धा अजून पूर्ण झालेले नाही. आणि म्हणून निश्चित या निमित्तानं कैलास नांगरेंनी ज्या पद्धतीनं आपला जीव एक प्रकारे या सिंचनासाठी, शेतकऱ्यांसाठीच दिलेला आहे, त्याचं एक बलिदान आहे. आणि मला असं वाटतं या भागातील जनतेला पाणी मिळालं पाहिजे, हे जर झालं तरच त्यांचं बलिदान हे व्यर्थ जाणार नाही. आणि मला वाटतं ते व्यर्थ जाऊ नये याच्यासाठी आम्ही सगळे प्रयत्न करू.
दादा, दादा, इंद्रजित सावंतांना मीच फोन केला, मोबाईलमधला डाटा डिलीट केला, अशा पद्धतीने खुद्द कबुली कोरटकरनं पोलिसांना दिली अशी माहिती मिळते.
काय काय काय
इंद्रजित सावंतांना मीच फोन केला, मोबाईलमधला डाटाही मीच डिलीट केला, अशा पद्धतीची कबुली पोलिसांना कोरटकरला दिली.
आता पोलीस काय कारवाई करतात बघूया. कारण एक तर सव्वा महिना दीड महिना कोरटकर पळून गेलेला होता, त्याला सरकार पकडू शकत नाही. एक मंत्र्याचा मुलगा थाय थायलंडला जाताना, त्याला बँकॉकला जाताना विमान वापस आणतात, ताबडतोब पकडतात, त्याचा तपास होतो. आणि छत्रपती शिवाजी महाराजाचा अवमान करणारा कोरटकरला पकडायला सव्वा महिना लागतो सरकारला. आता त्यांनी कबूल केलेलं आहे, आता त्याला चांगल्या पद्धतीनं शिक्षा झाली पाहिजे त्याच्यात.
दिशा सालियन प्रकरणात पोस्टमार्टम.
रिपोर्ट समोर आलाय.
आ?
दिशा सालियन प्रकरणात पोस्टमार्टम रिपोर्ट समोर आलाय. अ, त्याच्यामध्ये लैंगिक अत्याचार झाला नसल्याचं उघडकीस आलेलं आहे.
हे पण मुद्दा कोणता अत्याचार आहे? सी I डीने इन्क्वायरी केली आहे, क्लोजर रिपोर्ट सादर केला आहे. मला असं वाटतं हा शिळ्या कडीला ऊत आणण्याचा प्रकार आहे, राजकारण करण्याचा प्रकार आहे. सी आय डीनं ऑलरेडी त्याची इन्क्वायरी केलेली आहे, एस आय टी इन्क्वायरी करते आणि सगळं झाल्यानंतर पुन्हा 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 तेच विषय काढण्याला कोणताही अर्थ नाही.
अनिल परबांच्या घरासमोर आता नितेश राणेंचं हिंदू हृदय सम्राट म्हणून असं बॅनर लागलेलं आहे.
अरे सोड ते नितेश राणे थर्ड क्लास त्याला.
पण या ठिकाणी भेट दिली नाही किंवा मुख्यमंत्र्यांनी याकडे दुर्लक्षित केलं का?
वरिष्ठांना चुकीची माहिती दिली जिल्हाधिकाऱ्यांनी.
मला असं वाटतं घटना काही हो, जिल्हाधिकारी असो तहसीलदार इथं मला दिसलेत, यांची भेट घेणं या सगळ्या संवेदनशील विषयात लक्ष देण्याची आवश्यकता आहे. पण आत्ताच्या घडीला सरकारच बेदरकार आहे तर प्रशासन का बेदरकार राहणार नाही? सरकारलाच काही घेणं देणं नाही, कोण जगतं कोण मरतं याच्याशी घेणंच नाही आहे. आणि मग जिल्हाधिकाऱ्याला काय घेणं राहील? जिल्हाधिकारी असेल त्यांच्या त्यांच्या मस्तीमध्ये मशगूल, जनता जिरवेल एक दिवस मस्ती.
संदर्भात काही थांबा थांबा ना, थांबा ना. बोलता येत नाही.
आराम आराम आराम.
तुम्ही मागे थोडंसं मागे व्हा, मागे व्हा ना भाऊ, तुम्ही मागे व्हा ना.
मला असं वाटतं गुढीपाडवा आहे, नवीन वर्षाचा कार्यक्रम आहे, शुभेच्छा देऊ आपण.
शेतकऱ्याच्या कर्जमाफी संदर्भात काही आव्हान मध्ये जे काही राणेंवर टीका केली, त्यानंतर आता भाजपकडून जे आहे हे बॅनरवर पाहायला मिळते. अनिल परबांच्या घरासमोर आता नितेश राणेचं मोठं कटआउट लावलं.
मला असं वाटतं आपण याविषयी बोलू आता, बाकी राजकीय.